अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जीवन जगत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, तर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला यातून सुटका मिळू शकेल. अचानक संकट येत असेल तर मंगळवारी किंवा शनिवारी एखादे पाणीदार नारळ घेऊन स्वतःवरून एकवीस वेळा फिरवून धार्मिक ठिकाणाच्या हवनात टाकून द्या. जर तुम्ही नारळ स्वतःच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या डोक्यावरून फिरवले तर ते अधिकच चांगले होईल. यासोबतच तुम्ही हनुमानाला लाल चोळी किंवा कापड अर्पण करा. हनुमान चालिसाचा पाठ करावा. असे केल्याने सर्व रोग व समस्या दूर होतील. जर तुमच्या घरात नकारात्मकता असेल तर त्यामुळे घरातील सदस्यांमधील प्रेम संपुष्टात येत असते, त्यामुळे घरात वादविवाद निर्माण होतात. तर अशा काही समस्या असतील तर तुम्ही नारळ घेऊन त्यावर काजळाचे बोट लावावे. त्यानंतर नारळ घराच्या प्रत्येक कोपऱ्यात घेऊन जा आणि नंतर नदीत फेकून द्या. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल आणि घरात पुन्हा आनंद येईल. जर तुमच्या व्यवसायात किंवा व्यापारात सतत काही कारणाने तोटा होत असेल तर गुरुवारी नारळ पिवळ्या कपड्यात गुंडाळून त्यावर धागा आणि सव्वा पाव पांढरी मिठाई ठेवून मंदिरात जाऊन तो भगवान विष्णूंना अर्पण करावा. नारळ अर्पण केल्यावर देवाला तुमची समस्या सांगा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगले परिणाम मिळू लागतील. तुमचा व्यवसाय पुन्हा पूर्वीसारखा सुरू होईल. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू दोष असतील तर ते दूर करण्यासाठी शनिवारी एका नारळाचे दोन भाग करून दोन्ही भागांमध्ये साखर भरावी. यानंतर निर्जन ठिकाणी जमिनीत गाडून टाका. जमिनीत गाडताना तुम्हाला कोणी पाहणार नाही याची काळजी घ्यावी. असे केल्याने कुंडलीतील राहू केतू दोष दूर होतील आणि ग्रहदोष दूर होईल. जर तुम्हाला शनी, पितृदोष किंवा इतर कशाची भीती वाटत असेल तर शनिवारी काळ्या कपड्यात गुंडाळून पाणीदार नारळ, शंभर ग्रॅम काळे तीळ, शंभर ग्रॅम उडीद डाळ घेऊन ते वाहत्या पाण्यात झोकून द्या. यानंतर शनी मंदिरात जाऊन शनी चालिसाचे पठण करावे. असे करणे खूप लाभदायक असते. यामुळे तुमचा शनी आणि पितृदोष कमी होतो आणि तुमची संपत्ती वाढू लागते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.